धाराशिव शहरातील समस्यांबाबत आमदार कैलास पाटील 5 वर्षात कधीच बोलले नाहीत, असा आरोप शिवसेनेचे जिल्हा संघटक सुधीर पाटील यांनी पत्रकार परिषदेत केला. तसेच शहरात सुरू असलेल्या भुयारी गटारीच्या कामासंदर्भात देखील त्यांनी आरोप केले. याच भुयारी गटारीच्या कामासंदर्भात न्यायालयीन मार्ग अवलंबणार का, तत्कालीन नगरविकास मंत्र्यांना पार्टी करणार का, असा सवाल यावेळी विचारण्यात आला. त्यावेळी त्यांनी तत्कालीन मंत्र्यांना देखील पार्टी करू असे म्हटले. त्यावेळचे तत्कालीन नगरविकास मंत्री आता राज्याचे मुख्यमंत्री आहेत. तेव्हा या भुयारी गटारीच्या कामात त्यांच्याच पक्षाचे संघटक त्यांना व तत्कालीन मुख्यमंत्र्यांना न्यायालयात खेचणार का, हा औत्सुक्याचा विषय आहे. यावेळी सुधीर पाटील नेमके काय म्हणाले आहेत ते देखील पाहू. या रस्त्याच्या नालीच्या भुयारी गटारीच्या कामाच्या संदर्भात, निकृष्ट कामाच्या संदर्भात आपण न्यायालयीन मार्ग अवलंबणार आहात का?
होय, जाणार आहे मी.
मग त्या न्यायालयीन मार्गामध्ये तत्कालीन नगरविकास मंत्र्यांना पार्टी करणार आहात का?
नाही नाही, जे जे त्या त्या संदर्भात ज्यावेळेस हे पैसे आलेत, पैसे कधी आलेत माहिती आहे तुम्हाला? कधी आलेत?
3 महिन्यापूर्वी.
नाही,
नाही,
20 21ला, 2020ला आले.
2020 मध्ये आले, ऑक्टोबर 2020 मध्ये आले.
त्यात मंत्र्याला करावं लागेल, तुम्ही पैसे दिले पण त्याचं तुम्ही कामाचा दर्जा घ्या बघितला का? बघणार ना, ह्यांनाही पत्र देणार आम्ही, ती चौकशी झाली पाहिजे.
म्हणजे मुख्यमंत्र्याला पण तुम्ही ओढणार नाही आता तर?
त्यावेळचे हो करणार ना, करणार ना, जबाबदार सगळ्याला धरणार आम्ही, न्यायालयामध्ये जाणार.
हो ना, त्यावेळेस तेच आता त्यावेळेस. एकनाथ शिंदे तत्कालीन होते.
त्यावेळेस तत्कालीन
हा,
एकनाथ शिंदेच होते त्यावेळेस.
नगरविकास मंत्री
असू द्या ना, त्या काळाच्या ह्याच्यात आपण जबाबदारी जी आहे ती त्यांना धरू ना, त्या त्या काळात घेणार ना आम्ही. समोर 3 पक्ष आहेत, त्या 3 पक्षामध्ये मागणी वेगवेगळ्याची असतील, पण प्रभावी एक प्रभावी कशाला म्हणायचं ह्याचा अर्थ आमदाराला समजला की नाही मला माहीत नाही. प्रभावी म्हणजे काय की 5 वर्षामध्ये जी जी काही कामं तुम्ही केलीत किंवा काय काय कामं केलीत त्या संदर्भात तुम्ही ठोस एखादं काम आम्हाला असं दाखवून द्यावं की मी हे काम केले. माझं मत आहे की ज्यावेळेस तुम्ही आमदार होता किंवा निवडणुकीला उभा राहता त्यावेळेस आमदार म्हणून जे मतदारसंघामध्ये कामं करायचे आहेत किंवा मला काय काम करायचं आहे या संदर्भात तुम्हाला माहिती आहे का नाही मला माहीत नाही, परंतु आमदारांना ही ट्रेनिंग घ्यायला पाहिजे होती किंवा माहिती करून घ्यायला पाहिजे होती की या मतदारसंघात मी जर आमदार झालो तर मला काय करायचं आहे. मग त्या पद्धतीनं आजपर्यंत मतदारसंघामध्ये तुम्ही लक्षात घ्या 128 खेडे आहेत आणि 2 शहर आहेत, 2 नगरपालिका आहेत एकूण. तर नगरपालिकेच्या संदर्भामध्ये तुम्ही काय निर्णय घेतलेत किंवा काय काम केले ते सांगावं. आज अशी परिस्थिती आहे शहरामध्ये की कुठल्याच रस्त्यानं, तुम्ही सगळे शहरात राहणारे आहेत बऱ्यापैकी, कुठल्याच शहरात रस्त्यानं आपल्या 2 जर रस्ते सोडले, एक DIC road, Barshi bypass road जर सोडला आणि मधला मेन रस्ता जर सोडला तर एकही रस्ता नीट नाही.
मग आता ह्या रस्त्याची दुरावस्था का झाली? आता ते आजपर्यंत असं चालू आहे आपल्या जिल्ह्यामध्ये की त्यांना त्याच्यावर ढकलायचं, नगरपालिकेवर अध्यक्षावर ढकलायचं, अध्यक्षांना त्या COवर ढकलायचं. आता 2 वर्ष झालं समजा लोकप्रतिनिधी नाहीत, नगरसेवक नाहीत, तर नगरपालिकेमध्ये किंवा नगर COला आणि जिल्हा परिषदला तुम्ही आजपर्यंत गेल्या 5 वर्षामध्ये एकही बैठक घेतलेली नाही. आज 1.5 वर्ष झालं ही परिस्थिती आहे शहरामधली. 1.5 वर्षामध्ये तुम्ही एक तरी बैठक घेतलेली आम्हाला दाखवावी आणि जिल्हाधिकाऱ्याला सांगावं, जिल्हाधिकाऱ्याला तुम्ही बोलले आणि हे पथदिव्याची किंवा या रस्त्याची जी दुरावस्था झाली या संदर्भात तुम्ही तात्काळ निर्णय घ्यावा, अशा पद्धतीचं काही तुम्ही निर्णय घेतलाय का किंवा बोलले का? मला आता एवढंच म्हणतात की मी शिवसेनेचा खंदा कार्यकर्ता. आता शिवसेना खरी कुठली खोटी कुठली ही ठरवायचे अधिकार जनतेला आहेत, लक्षात घ्या तुम्ही. कारण बाळासाहेबांच्या विचाराची जी शिवसेना आहे, बाळासाहेब विचार ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची आहे आणि मातोश्रीहून चालणारी जी शिवसेना आहे ती उद्धव ठाकरे शिवसेना आहे. मग अशा परिस्थितीमध्ये गद्दार कोण किंवा खरा पाईक कोण किंवा खराब शिवसेनेचा उमेदवार कोण ही जनता ठरवेल. त्या जनतेसंदर्भात तुम्ही किंवा मी बोलू शकत नाही. जनतेला कळेल की बाबा खरंच बाळासाहेबांचे विचार असलेली शिवसेना कोणची आहे, बाळासाहेब विचारावर चाललेली, हिंदुत्व घेऊन चाललेली कोणची शिवसेना आहे आणि हिंदुत्वाच्या आधारित कुठली आहे, युती कोणावर तुम्ही करताय, तुम्ही कसं काय म्हणताय की मी आमची शिवसेना खरी सेना, बाळासाहेबांचे विचार काय होते, तर या सगळ्या गोष्टीचा विषय वेगळा आहे. परंतु शहरामध्ये किंवा या मतदारसंघामध्ये 128 गावामध्ये मी काय म्हणतोय, ज्यावेळेस तुम्ही आमदार झाला त्यावेळेस तुमचे दोन्ही कळंब तालुक्यामध्ये किंवा कळंब शहरामध्ये आणि धाराशिव शहरामध्ये तुमची कार्यालय पाहिजे होती. लक्षात घ्या, लोकसंपर्कामध्ये किंवा जनतेची कामं तुम्हाला कशी माहीत होणार किंवा गावातल्या अडचणी तुम्हाला खेड्यातल्या 128 खेड्यामध्ये काय अडचणी आहेत ह्या तुम्हाला माहीत आहेत का? शहरामधल्या काय अडचणी तुम्हाला माहीत आहेत का? तुम्ही आजपर्यंत त्याचा अभ्यास केला का? नेमकं 4 वर्ष 4.5 वर्ष तुम्ही करत काय होता हेही महत्त्वाचं आहे लक्षात. 4.5 वर्षामध्ये तुम्ही एकदाही जिल्हाधिकाऱ्याला 1.5 वर्ष झाला आज रस्त्याची दुरावस्था शहराची, एकदाही तुम्ही बैठक घेतली नाही. 3 दिवसापूर्वी जिल्हाधिकाऱ्याला त्यांनी पत्र दिले आणि त्या पत्रामध्ये त्यांनी उल्लेख केला आहे की शहरामधले रस्ते, पथदिवे आणि पाणी पुरवठा या संदर्भात तात्काळ तुम्ही उपाययोजना करावी. आता आचारसंहिता आली महिने 1.5 महिन्यावर, आचारसंहितेमध्ये काम होतं आहे नाही होतं आहे विषय नाही, परंतु ITच्या विभागामधून IT विभाग जर तुम्ही ठेवला असता आमदारांनी आणि जर प्लॅन केलं तर प्रत्येक कार्यालयामध्ये स्वतःचे एक IT विभाग असतो, तसा आमदाराचं कार्यालय IT विभाग एक वेगळा ठेवायला पाहिजे होता आणि ग्रामीण भागामध्ये तुम्ही फिरायला पाहिजे होतं. मी फक्त 1.5 महिना झालं आलो, 1.5 महिन्यामध्ये मी जवळजवळ रस्त्या ग्रामीण भागामधल्या प्रत्येक गावातला मी आढावा घेतला. प्रत्येक गावातला जर तुम्हाला निवडून यायचं असेल किंवा आमदार म्हणून जर काम करायचं असेल तर याचा अभ्यास तुम्हाला पाहिजे की आपल्या ग्रामीण भागातल्या आपल्याकडे जी खेडी आहेत आपल्या मतदारसंघात, त्या खेड्याची काय दुरावस्था आहे, खेड्यामध्ये काय अडचणी आहेत, किंवा शहरामध्ये आज तुम्ही नगरपालिकेसंदर्भात तर बोललो तर ग्रामीण भागामध्ये आज कुठल्याही पानांना रस्त्याचं मजबूतीकरण झालेलं आहे. 4 हेड आहेत, लक्षात घ्या तुम्ही, 25 15, 95 5, 85 15. तर ह्या हेडखाली तुम्ही आजपर्यंत आमदार म्हणून तुम्ही मंत्रालयात काय पाठपुरावा केला आहे ती तुम्ही जनतेसमोर आणला पाहिजे की मी आज गेल्या 5 वर्षामध्ये एवढी एवढी कामं ग्रामीण भागामधले, ही ग्रामीण भागामधली कामं आहेत, तीर्थक्षेत्र पर्यटन विकास असेल, 25-15 असेल, तर या संदर्भामध्ये फक्त तुमचे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्याला जगवण्याचं काम तुम्ही केले. खरी कामं काय आहेत ग्रामीण भागातले, तुम्ही एकही कामासंदर्भात आजपर्यंत कुठलाही पाठपुरावा केलेला नाही. मंत्रालयात तुम्ही आज बघा, तुम्ही मंत्रालयामध्ये प्रत्येक आमदाराचा एक PA स्वतः मंत्रालयामध्ये काम करतो. तिथून ज्या अडचण ग्रामीण भागामधली जी काही कामं आहेत ज्या गावामध्ये झालेली नाहीत त्या कामाच्या संदर्भात त्याचा पाठपुरावा मंत्रालयात करतो आणि त्या पाठपुराव्याचा आधार घेऊन तिथं जी कामं होतात मंत्रालयात, मी आमदार आहे, उगाच विरोधी पक्ष आहेत, मी विरोधी पक्षात आहे, तुम्ही 2.5 वर्ष सत्तेतही होता ना, त्या काळातली सांगा तुम्ही काय कामं केली. पण या 2.5 वर्षामध्ये तर आत्ता तुम्हाला माहितीच तो सांगतो, मला मिळालेली माहिती अशी आहे की ज्यावेळेस हे खोदकाम झालं पाणी पुरवठ्याच्या पाईपलाईनचं, तर त्या खोदकामानंतर त्याचं पॅचअप करायला नगरपालिकेकडं 18 कोटी रुपयाचा निधी आला. कोणचा रस्ता पॅचअप झाला आहे आणि कुठल्या रस्त्यानं जेवढी जेवढी नळ्या झाल्या, आत्ता काल परवा मला वाटतं फक्त स्टेडियम पशी आणि आमच्या घराच्या पुढे ती पॅचअप झाले, अजून शहरामध्ये कुठेही पॅचअप झालेलं नाही. मग 18 कोटी गेले कुठं? मग इथले लोकप्रतिनिधी करताय काय? या संदर्भात मी माहिती कैलास पाटलांनी दिली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि 5 वर्षामध्ये कुठली कुठली ग्रामीण भागातले तुम्ही निधी आणलाय, त्या निधीच्या संदर्भात काय पाठपुरावा केलाय याचीही माहिती तुम्ही पत्रकार परिषद घेऊन दिली पाहिजे. कारण नुसतं मोहगम बोलून चालणार नाही. तुम्ही 5 वर्ष काम केले, 5 वर्षात काय काम केले, कसलं ठोस काम केले या संदर्भात तुम्ही माहिती द्यावी. यासाठी खरं तर आज मी प्रेस घेतली, कारण 3 दिवसापूर्वी त्यांनी सांगितले की पददिवे ही दुरुस्त झाले पाहिजेत, पाणी पुरवठा व्यवस्थित झाला पाहिजे आणि शहरातले रस्ते व्यवस्थित झाले पाहिजे. या संदर्भात कुठलेही तुम्ही 5 वर्षामध्ये आजपर्यंत कुठेही बोलले नाही. तुमचा काही विषय असेल तर बोला.
18 कोटी रुपये नेमकं कशासाठी आलेले आहेत म्हणता तुम्ही?
जे रस्ते पाईपलाईनचे जे पाईपलाईन जी खोदकाम झाली अंडरग्राऊंड भुयारी गटार
अंडरग्राऊंड ड्रेनेजचे रस्ते नीट करण्यासाठी का पाईपलाईन?
ड्रेनेज.
योजनेची, तर ती खोदकाम झाल्यानंतर त्याला पॅचअप करणं गरजेचं होतं, कारण जोपर्यंत काम पूर्ण होणार नाही भुयारी गटार योजना, नाले आणि वरचे रस्ते जे होणार नाहीत तोपर्यंत हे रस्ते गावातले नीट राहायला पाहिजेत.
हां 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 हां.
फक्त पॅचअप नाव आहे त्याला, पॅचअपसाठी 18 कोटी रुपये नगरपालिकेकडे आले.
तर 18 कोटी आले,
ते ते आपण 18 कोटी यासाठी आले म्हणताय, मात्र ते एजन्सीकडेच होतं ना, ते सोलिंग करून देणं, पॅचअप करून देणं, ज्या एजन्सीला काम दिलं होतं त्याच्यामध्येच ते होतं ना, मग त्यांनी कुठेच केलं नाही.
मान्य आहे ना. मग ह्या एजन्सीनं करण्यासाठी काय पाठपुरावा, तुमचा पाठपुरावा हा
मग 18 कोटी एक्स्ट्रा कसं काय दिले शासनानं? शासनानं 18 कोटी कसं काय एक्स्ट्रा दिले?
योजनेच असते, तरतूद आहे.
नाही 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 नाही, कसं आहे, बरोबर आहे.
एजन्सीकडे होतं ते
ऐका ऐका ऐका, हे काम जे आहे भुयारी गटार योजना आणि रस्ते नालीचं जे काम, नाली म्हणण्यापेक्षा आपण पाईपलाईन आहे आता ती समजा पाईपलाईनची भुयारी गटारची, तर ह्या पाईपलाईन उखडल्या उखडल्या तो त्याच्यामध्ये भाग येत नाही, त्याला 2-3 महिने कालावधी लागतो रस्ते होण्यासाठी.
कुवेत गट.
तर ते रस्ते पॅचअप लोकांना लगेच त्यांना सुरळीत चालता यावं, गाड्या फिरवता याव्या, ह्यासाठी पॅचअप म्हणून त्या हेडखाली 18 कोटी रुपये दिलेत वेगळे शासनाला, सरकारने. त्या 18 कोटी कुठे गेलेत? आज ही काम कोणाचं आहे? लोकप्रतिनिधीचं आहे. आज समजा नगरपालिकेमध्ये प्रतिनिधी नाही किंवा नगरपालिका अस्तित्वात नाही, शिव असतील, जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार असतील किंवा शहरातले जे अधिकारी असतील, हे त्यांच्या मागं काय तुम्ही पाठवा 18 कोटी तुम्ही काय काम केलं, खर्च केला का? 18 कोटी कोणाच्या घशात गेले, याचाही अभ्यास होणं गरजेचं आहे ना. त्याच काळात आले, 2 महिन्यापूर्वी पैसे आले 18 कोटी. हां,
ही जी भूमिका आहे तुम्ही आता मांडलेली, तुमची वैयक्तिक भूमिका आहे की पक्षाची भूमिका आहे?
पक्षाची भूमिका आहे माझी.
मग पक्षाची जर भूमिका असेल तर याच प्रश्नासंदर्भात पालकमंत्री काय बोलत नाही? कारण ते पालक आहेत जिल्ह्याचे, त्यांच्याकडे तुम्ही हा सवाल का केला नाही?
नाही नाही, पालकमंत्र्याकडं आपण निवेदनं दिलीत ह्या संदर्भात, त्यांना माहिती दिली की शहरामध्ये 18 कोटी रुपये आलेत साहेब. त्याच्या
वैयक्तिक एखादा लोकप्रतिनिधी ताकदवान की पालकमंत्री ताकदवान?
अगोदर प्रथम म्हणून लोकप्रतिनिधीच ताकदवर, त्या लोकप्रतिनिधींना त्याचा पाठपुरावा, आम्ही पाठपुरावा करून चालत नाही किंवा तुम्ही पाठपुरावा करून चालत नाही.
पालक म्हणजे
लोकप्रतिनिधींना पालकमंत्र्याला पाठपुरावा करायला पाहिजे होता आणि पालकमंत्र्यांना त्या कामासंदर्भात जर पालकमंत्र्यापर्यंत तुम्ही जातच नसाल, ठीक आहे, तुमचे पक्ष वेगळे आहेत किंवा अडचणी आहेत, परंतु ज्यावेळेस तुम्ही लोकप्रतिनिधीतून निवडून येता त्यावेळेस तुम्ही पालकमंत्र्याकडं, मुख्यमंत्र्याकडं असेल, चालू मुख्यमंत्र्याकडे सत्तेत आहात तुम्ही, लक्षात घ्या, तुम्ही सत्तेत नाहीत असं म्हणू शकत नाही. आज जे बोलणे येते की मी सत्तेत नाही, सत्ता वेगळी आहे असं नाही, तुम्ही इथले लोकप्रतिनिधी आहात, लक्षात घ्या, आणि ही तुमची जबाबदारी आहे. मी काय म्हणतोय की तुम्ही केलं नाही केलं असं म्हणत नाही, तुम्ही पाठपुरावा काय केला यासाठी, तुम्ही काय पत्र दिले का किंवा शहरात 18 कोटी रुपये
लोकप्रतिनिधी नाही, वैयक्तिक नागरिकांनी पण पालकमंत्र्यांकडे तक्रार केलेली आहेत या संदर्भात. जे तुम्ही कामं सांगतायत किंवा जी परिस्थिती आहे, आपल्या पक्षाच्या वतीनं पालकमंत्र्यांना कधी या संदर्भात विचारणा झाली का काय?
सांगित
मग त्यांची भूमिका काय? पालकमंत्र्यांची जबाबदारी,
त्यांनी पैसे दिले ना, 18 कोटी रुपये त्यांनी तर दिले, ही बाबा पॅचअप झालं पाहिजे, शहरामध्ये दुरावस्था आहे म्हणून 18 कोटी रुपये दिले.
मग त्याला लोकप्रतिनिधी कसा जबाबदार असू शकतो?
अहो, लोकप्रतिनिधी जिल्हाधिकाऱ्याच्या पाठपुरावा करून आता तुम्ही बैठक घेतली, कधी घेतली? 3 दिवसापूर्वी. ही तुम्हाला ज्यावेळेस पैसे आले 3 महिन्यापूर्वी, त्यावेळेस तुम्ही त्याच्या मागं लागायला पाहिजे ना साहेब, पॅचअपसाठी 18 कोटी रुपये आलेत, आणि तुम्ही ते पॅचअप करून घ्या. ही आमदाराचंच काम आहे इथल्या स्थानिकच्या.
तर या
पालकमंत्री काय जिल्ह्यामध्ये पैसे देते हो साहेब, किंवा जिल्हा ज्यावेळेस त्यांनी मागणी केली
नाही, फक्त पालकमंत्री पैसे देत असं नाही, ती पालक म्हणून त्यांची पण जबाबदारी आहे, काम ठीक होत आहे का नाही.
आहे ना, मान्य आहे ना, परंतु ते पैसे कुठे देतात? आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी किंवा CO जे जबाबदार अधिकारी आहेत. आणि मग त्यांना पैसे दिल्यानंतर जबाबदारी कोणाची आहे? आता नगरपालिकेमध्ये तर नगराध्यक्ष नाही, नगरसेवक नाही. आज जी तुम्ही काल परवा प्रेस घेऊन सांगितलं किंवा तुम्ही जिल्हाधिकाऱ्याशी बैठक घेतली आणि जिल्हाधिकाऱ्याला तुम्ही बोलले की साहेब पद्धतीची परिस्थिती वाईट आहे, शहरामधले जे खोदकाम झाले ते खोदकाम नीट नाही, हे जर तुम्ही पैसे आल्यानंतर 2 महिन्यापूर्वी केलं असतं तर ते झालं असतं ना. आज एक तर पावसामुळं कामही करता येत नाही, आज पाऊस धो धो चालू आहे, अशी परिस्थिती झाली ना.
पण हे 18 कोटी तुम्ही म्हणलात की गायब झाले, तर नेमकं तुमचा शक कोणावर आहे किंवा कोणी खाल्ले हे 18 कोटी?
हां, आणि शक वगैरे नाही, ही जी यंत्रणा आहे ना ही स्वतंत्र यंत्रणा आहे. 18 कोटीचं खर्च काय झाला त्या संदर्भात तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून किंवा मी पत्र दिले आता काल परवा की बाबा साहेब 18 कोटी ह्याला खर्च आला आहे, पण 18 कोटी खर्चाच्या संदर्भात साहेब कुठंच पॅचअप झालेलं नाही, 1-2 रस्ते सोडले. तर आता सांगितले की आत्ता काम सुरू केलं आहे आम्ही, आता सांगितले तिने आत्ता काम, पण आता केल्यावर पावसाळा संपल ना, पावसाळा संपल्यावर तर रेग्युलर काम चालू होणार आहे. कोणचं? रस्त्याचं, सिमेंट रस्ते आहेत, नाले आहेत, किंवा नाल्या म्हणतो सॉरी, ते हे तुम्हाला जे अंडरग्राऊंड भुयारी गटार योजना आहे त्या पाईपलाईन तर पडलेत जवळजवळ शहरामध्ये.
या रस्त्याच्या, नालीच्या, भुयारी गटारीच्या कामाच्या संदर्भात, निकृष्ट कामाच्या संदर्भात आपण न्यायालयीन मार्ग अवलंबणार आहात का?
होय, जाणार आहे मी.
मग त्या न्यायालयीन मार्गामध्ये तत्कालीन नगरविकास मंत्र्यांना पार्टी करणार आहात का?
नाही नाही, जे जे त्या त्या संदर्भात ज्यावेळेस हे पैसे आलेत, पैसे कधी आलेत माहिती आहे तुम्हाला? कधी आलेत?
3 महिन्यापूर्वी.
नाही,
नाही, नाही,
20 21ला, 2020ला आले.
2020 मध्ये आले, ऑक्टोबर 2020 मध्ये आले.
त्यात मंत्र्याला करावं लागेल, तुम्ही पैसे दिले पण त्याचं तुम्ही कामाचा दर्जा घ्या बघितला का? बघणार ना, ह्यांनाही पत्र देणार आम्ही, ती चौकशी झाली पाहिजे
म्हणजे मुख्यमंत्र्याला पण तुम्ही ओढणार नाही आता तर?
त्यावेळच्या.
हो ना, त्यावेळेस तेच आता त्यावेळेस
हो, करणार ना, करणार ना, जबाबदार सगळ्याला धरणार आम्ही, न्यायालयामध्ये जाणार.
एकनाथ शिंदे तत्कालीन होते,
त्यावेळेस तत्कालीन
हा,
एकनाथ शिंदेच होते त्यावेळेस.
नगरविकास मंत्री
असू द्या ना, त्या काळाच्या ह्याच्यात आपण जबाबदारी जी आहे ती त्यांना धरू ना, त्या त्या काळात घेणार ना आम्ही त्यात.
अण्णा, तुम्ही भुयारी गटार योजनेचं काम बघितलं का? त्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
भुयारी गटार योजनेच्या पाईपलाईनच्या संदर्भात जो काही क्रायटेरिया ठरलेला होता, पाईपलाईनची साईज वगैरे जी ठरलेली होती त्या साईजप्रमाणे आम्ही बऱ्याच रोडवर जाऊन चौकशी केली. त्या त्या भागात वर्दळ कशी आहे, त्या त्या भागातून पाणी किती जाणार आहे ह्याचा अभ्यास टेक्निकली करूनच त्यांनी ती केलेली आहे भुयारी गटार योजना. त्या संदर्भात आमचं ऑब्जेक्शन नाही. पण ही रस्ते जी तुम्ही आता जे झालेत म्हणजे खराब झालेत ह्या ह्याच्यामुळं आणि पाऊस त्याच्यावर पडत गेला आहे, त्या रस्त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही जी पॅचअपला जी पैसे आले होते 18 कोटी, तो निधी 2-2.5 महिन्यापूर्वी आलेला निधी आहे, त्याच्यावर तात्काळ तुम्ही कारवाई करायला पाहिजे.
3 महिने.
त्या त्यावेळेस ती तुम्हाला आजच सुचलं कसं काय, ही माझा मुद्दा मेन आहे ह्याच्यामध्ये, की तुम्ही आज काल परवा जाऊन कसं शक्य आहे ती मला लगेच 15 दिवसामध्ये तुम्ही बोलले उद्या आचारसंहिता लागणार आहे.
बरं, शहरातल्या दुसऱ्या भागातले भुयारी गटर योजना रद्द झाली आहे असं आम्हाला माहिती मिळते, नेमकं काय?
2020 मध्ये
नाही नाही नाही, भुयारी गटार योजना रद्द झालेली नाही का?
नाही नाही, आता शहरातली एक बाजू झाली सगळी, दुसऱ्या भागातली म्हणजे दुसरी जी बाजू आहे, हा
फक्त 55% काम झालंय.
अजिबात नाही. फेज वन पूर्ण झाल्यावर फेज 2चं काम सुरू होणार, असं होत नाही.
दुसरा टप्पा रद्द झाला असं समजलं.
अर्धी भुयारी गटार योजना कुठल्याच शहरामध्ये होऊ शकत नाही.
नाही ना, त्यात दोन भाग आहेत, एक गोदावरी आणि एक कृष्णा खोरे अशी, आणि त्या रोडच्या पलीकडे एक तिकडं त्याच्या अलीकडे.
प्रश्न नाही, बरोबर आहे ना ते. एक बाजू झाली.
आपला पूर्ण भाग गोदावरीमध्ये आहे, कृष्णा खोऱ्यात येत नाही. डोंगराच्या वर पूर्ण गोदावरी खोरा आहे, लक्षात घ्या. ह्याच्या खाली आपलं गावच नाही, डोंगराच्या खाली कुठलंच.
नाही नाही, रोडच्या पलीकडे सांजा रोडच्या पलीकडे.
कोणत्या रोडच्या सांजा रोड गोदावरी खोऱ्यात आहे. तुम्हाला कोण सांगितलं कृष्णा खोऱ्यात? अहो कृष्णा खोरे ही तुम्हाला सांगतो कसं आहे कृष्णा खोरे. आपण डोंगर उतरला तुळजापूर ही खालचा आमचा माझा आतला देवी कृष्णा खोऱ्यात बॉर्डरवर, ही खालचा भाग डोंगराच्या खालचा भाग कृष्णा खोऱ्यात येतो आणि वरचा भाग सगळा गोदावरी खोऱ्यात येतो. मग तो ह्याच्यापर्यंत संभाजीनगरपर्यंत येतो सगळा, असा विषय. बालाघाट डोंगराच्या
2020 मध्ये नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब होते. मग त्यावेळेस तुम्ही त्यांना पण न्यायालयामध्ये ते जॉब विचारणार आहात का?
मुख्यमंत्र्यांनी घेतलेला निर्णय, आम्ही मुख्यमंत्र्याच्या विरोधात लढणार, बस संपला विषय. मुख्यमंत्र्यांनी घेतलेला विषय आहे तो.
अण्णा, नगरपालिकेच्या रस्त्याची जी दुरवस्था आहे त्यापेक्षा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत जे रस्ते येतात ते ते पण त्याची खूप दुरवस्था आहे.
हां,
त्याच्यावर सरकार म्हणून तुम्ही
आता शहरामध्ये तर सार्वजनिक बांधकाम विभागाचे रस्ते नंबर 1 आहेत.
नाही,
एक तर तो DIC road,
Barshi नाका ते शिवाजी महाराज चौक, शिवाजी महाराज चौक ते
शिवाजी चौक, तुमच्या शाळेसमोरचा रस्ता बघ.
तो रस्ता मंजूर झालाय, काम चालू आहे त्याचं.
भवानी चौक, मग त्याची दुरुस्त आहे तीच
नाही नाही, त्याचं काम चालू आहे, लक्षात घ्या तुम्ही. दुरावस्था झालेली त्याचं काम चालू आहे. खालून सगळा भाग मला गौडगावपर्यंत आहे तो रस्ता, शिवाजी पुतळा ते कौडगाव, कौडगावच्या पुढे मला वाटतं तांडा आहे, त्या तांड्यापर्यंत काम चालू झालं आहे बाजूला, तो रस्ता होईलच की.
शहरातला.
आता डांबरीकरणामुळं ते पावसाळ्यात होत नाही, डांबरीकरण झाले झाले होईल. ते शहरापर्यंत आहे ना, इथवर शिवाजी पुतळ्यापर्यंत आहे तो बेंचचा रस्ता,
म्हणजे राजकीय प्रतिनिधी म्हणून आमदार कमी पडले असं तुमचं म्हणणं आहे.
म्हणणं आहे. हां.